हॅलो मित्रांनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की इंडेक्सेस काय असतं आणि इंडेक्सेस आपण का वापरतो. तर इंडेक्सेस काय असतं की आपण जसं की बुक आपण बघितलं तर बुकच्या आपण स्टार्टिंगच्या पेजवरती की धड्याचं नाव असतं आणि त्याचं पेज नंबर असतं. SQL लँग्वेजमध्ये पण इंडेक्सेस तसंच काम करतं की आपण जेव्हा काय करतो की select statement through, suppose example द्यायचं झालं तर कस्टमरचा हा टेबल आहे, तर select star from customers where last name is equal to PORE Pore and semicolon. तर हे स्टेटमेंट काय करेल की ह्या कॉलम अख्खा जो रो दिसतोय तुम्हाला अख्खा रो स्कॅन करेल आणि तो लास्ट नेमला तो पोरे असाइन करेल आणि ते फिल्टर करून ते देईल. तर मी जसं एक्झिक्यूट केलं तर तुम्ही बघू शकता की हे एक्झिक्यूट झालंय आणि दोन रोज रिटर्न झाले. तर तुम्ही पण बघू शकता की दोन रोज रिटर्न झाले. तर आपण जेव्हा क्रिएट इंडेक्स करेल तेव्हा ते काय करेल, फक्त आपण जेव्हा हे स्टेटमेंट एक्झिक्यूट करेल select star from customers where last name is equal to Pore, तर ते काय करेल, फक्त लास्ट नेम स्कॅन करेल अँड लास्ट नेमचा जो कॉलम आहे तो स्कॅन करेल आणि आपल्याला एफिशियंट आउटपुट भेटेल. जर आपण ॲक्च्युअलमध्ये डेटाबेस बघितलं तर त्याच्यात करोडो आपल्याला डेटा असतील तर तो स्कॅन करायला खूप वेळ लागेल. आता आपल्याकडे कमी आहे त्यामुळे एकदम फास्ट होतो. तर ते आपण इंडेक्सेस त्यासाठी वापरतो. तर आपण क्रिएट करायसाठी कमांड काय, क्रिएट इंडेक्स, आपण एक नाव देतो IDX underscore last name, last नेमला आपण देणार लास्ट नेम ऑन वापरतो, ऑन आणि कॉलमचं नाव असतं. तर इथं आपलं काय कॉलमचं म्हणतोय, टेबलचं नाव असतं. तर कस्टमर्स आणि आपण ब्रॅकेटमध्ये आपण की आपल्या कोणत्या कोणत्या कॉलमला असाइन करायचंय ते देतो आपण. तर आपलं काय की last name and bracket complete semicolon. तर हे स्टेटमेंट आपण एक्झिक्यूट करूया सिलेक्ट करून. तर तुम्ही बघू शकता की create index and IDX last name on last name, कस्टमरच्या लास्ट नेम वरती झालेलं आहे. तर हे एक टाईप झाला की सिंगल कॉलम इंडेक्स ह्याला म्हणतो आपण. तर आता सिंपल आपण ते स्टेटमेंट आहे ना लिहूया, हेच एक्झिक्यूट करूया सिलेक्ट आपण. आता आपण इंडेक्स केलेलं आहे तर ते काय करेल की लास्ट नेम कॉलम आहे तो स्कॅन करेल instead of whole rows scan करण्यापेक्षा. तर हे आपल्याला एक क्विक आउटपुट देईल.
तर तुम्ही बघू शकता खाली आपलं एक्झिक्यूट झालेलं आहे. तर हे झाले एक टाईपचं इंडेक्सेस झालं. तर सेकंड टाईपमध्ये काय येतं? कॉम्पोजिट, की आपण मल्टिपल कॉलम त्याला असाइन करू शकतो. ते कसं करू शकतो? Create indexes index IDX underscore last, आपण म्हणू शकतो first name, FIRST first name underscore last name on customers, okay. आणि ब्रॅकेटमध्ये आपण काय त्यांना पास करणार? First name comma देऊन लास्ट नेम आपण त्यांना last name, bracket complete and semicolon. तर हे सिलेक्ट करून आपण आता एक्झिक्यूट करूया. तर तुम्ही बघू शकता आपली ही जी कमांड आहे ते एक्झिक्यूट झालेली आहे. तर आता आपण डबल सर्च मारू, select star from customers where first name is equal to Keshav घेऊ आपण अँड आपण वापरणार last name is equal to Pore, PORE, okay. आणि जस्ट सेमिकोलन देऊया आणि हे एक्झिक्यूट करूया आपण. तर ते काय करेल, आपला फर्स्ट नेम आणि लास्ट नेम ह्या दोन्हीला पण स्कॅन करेल, क्विक आपल्याला एफिशियंट आपल्याला आउटपुट भेटेल. तुम्ही बघू शकता की Keshav second customer ID हे रिटर्न केलं. तर आपण आता इथं अँड वापरलं तर ऑर पण वापरू शकतो, की दोन्हीपैकी एक असेल तर ते रिटर्न करणार. हे सिम्पल आपल्याला मल्टिपल आता रोज भेटतील जे की पोरे आणि केशव नावाचे असतील. ठीक आहे, that's it. हे झालं सेकंड टाईपचं इंडेक्स. जसं की आपलं ईमेल घेतलं किंवा कस्टमर ID घेतलं तर ते it should be unique. तर ते करण्यासाठी आपण इंडेक्स काय करणार की जे रिपिटेशन आहे ती अवॉइड करण्यासाठी आपण क्रिएट करताना क्रिएट युनिक इंडेक्स करणार, unique index and IDX. तर हे कोणत्या कोणत्या रोवरती ॲप्लिकेबल आहे की ईमेल झालं, ईमेल ID झालं, हे त्या ह्याच्यासाठी ईमेल आणि ID जे की आपण क्रिएट टेबल करताना तुम्हाला दाखवतो मी. आपण स्टार्टिंगच्या लेक्चरमध्ये क्रिएट जेव्हा आपण टेबल केलेला, Let me show you. तर एक सेकंड. तर तुम्ही बघू शकता की क्रिएट टेबलमध्ये आपण युनिक फर्स्ट नेम आणि लास्ट नेम दिले, म्हणजे जे बोथ आहेत ना ते वेगळे असले पाहिजे आपण दिलेले आहे. कस्टमर्सचा टेबल आपण बघू, एक सेकंड. हा, इथं कस्टमरच्या टेबलमध्ये बघू शकता की तुम्ही ईमेलला आपण युनिक म्हणून डिफाईन केलेले. तर आणि आपण हे पण ID, customer ID पण प्रायमरी की ऑटो इन्क्रीमेंट असतं, हे पण युनिकच असतं. जसं की मी इथं कस्टमर ID unique define नाही केलं, पण इंडेक्सेसमध्ये जेव्हा यूज करतो आपण तर ते युनिक बनून जातं. तर आपण खाली जाऊया. ठीक आहे. तर आता customer email ID on customers and bracket in bracket email comma customer ID आपण देऊ शकतो. Customer ID and bracket complete, semicolon. आणि हे जस्ट आपण सिलेक्ट करू आणि एक्झिक्यूट करू. तर तुम्ही बघू शकता की आपलं इंडेक्स क्रिएट झालेला आहे. आता सिंपल आपण select star from customers where we can say email is equal to आपण के टाकू फक्त आणि सेमिकोलॉन देऊन एक्झिक्यूट करू आपण. जेवढे पण के नी स्टार्टिंग होत असेल ते. एक सेकंड, आपण बघू. Select star from customers, okay, semicolon देऊ. आपण टेबलमधला डेटा बघू आपण. तर तुम्ही बघू शकता की एवढं सारं आपल्याकडे डेटा आहे. रिपीटेड कोणतं कोणतं होतंय, ओमकार, ओमकार सारखं रिपीटेड होतं. तर आपण इथं जस्ट आपण आहे ना ओमकार टाकू, ओमकार. ओके, हे सिलेक्ट करून आपण एक्झिक्यूट करू. तर आता ते काय करेल, रिटर्न नाही करणार कारण आपण युनिक केले, तर आपण त्याला एकच रिटर्न करणार आहे ते. आता omkar@gmail.com.
ओके, तर आपण हे एक्झिक्यूट केलं, तुम्ही बघू शकता की 12 नंबरचं कस्टमर ID याच्यामध्ये आलेला आहे. ठीक आहे. परत आपण काय करू, नेक्स्ट टाईपचा इंडेक्स काय की आपल्याला एक ना कधी कधी आपल्याला सर्च करावं लागतं की पूर्ण नावाने सर्च करावं लागतं की लाईक लास्ट नेम आणि फर्स्ट नेम कंबाईन असतं. तर त्याच्यासाठी आपण म्हणजे आपण जसं की इथं क्रिएट इंडेक्स, हे कंपोजिट इंडेक्स आहे, आपण नाव आपण देऊया की हे इंडेक्स आहे सिंगल सिंगल, एक second, single column index, then हे काय composite set index. Okay, and हे आपण युनिक इंडेक्स केलं तयार, युनिक इंडेक्स. ओके, आणि आता आपण काय तयार करणार आहोत की फुल टेक्स्ट इंडेक्स. फक्त आपल्याला जेव्हा टेक्स्ट जेव्हा आपल्याला हवं असतं तेव्हा आपण त्याचा यूज करतो फुल टेक्स्ट इंडेक्स. म्हणजे आपल्याला मल्टिपल कॉलम्स आहेत आणि ते कंबाईन करून आपल्याला की एक सर्च मारायचं असतं, तर त्यासाठी आपण यूज करतो क्रिएट फुल. तुम्ही बघू शकता आपल्याला सजेशन पण आलेलं फुल टेक्स्ट इंडेक्सचं. आपल्याला जस्ट एंटर दाबायचं and then I full underscore ID underscore first name underscore last name आपल्याला ह्या कॉलम वरती अप्लाय करायचं आहे. Okay, on customers in bracket first name comma देऊन last name. Okay, then semicolon. Just आपल्याला हे सिलेक्ट करायचं अँड एक्झिक्यूट करायचं आहे. तर आपल्याला आता वॉर्निंग आलेलं आहे की आपण मल्टिपल आपण केल्यामुळे ते वॉर्निंग येते, बट नो वरीज. आपल्याला जस्ट आता आता जस्ट आपल्याला select star from customers where first name is equal to Omkar and or last name is equal to Dare. Okay, and just semicolon. आता हे फक्त आपल्याला फर्स्ट नेम आणि लास्ट नेम कॉलम सर्च मारेल आणि ते रिटर्न कर, तुम्ही बघू शकता. तर हे आपण चार प्रकारे आपण इंडेक्सिंग करू शकतो. तर that's it for this video. Thanks for watching.